निवडणूक चोरीबद्दल राहुल गांधी जे आरोप करतायत ते खोटे ठरावेत अशी खरं तर देशातल्या कुठल्याही लोकशाही प्रेमी माणसाची इच्छा असेल, पण ते करण्याच्या ऐवजी निवडणूक आयोगापासून ते भाजप जे हास्यास्पद प्रयत्न करते आहे ते मात्र केविलवाणी आहेत. म्हणजे काल भाजपनं केलेला प्रकार इतका निर्बुद्ध आणि अतर्क्य आहे की त्यांना बहुधा अजूनही असं वाटतंय की आपण दोन हजार चौदामध्ये आहोत, ज्या काळामध्ये सोशल मीडिया फारसा कुणाला कळत नव्हता आणि आपण जी गोष्ट खपवू ती लोक आपोआप खरे मानून चालतील. म्हणजे काल सी एस डी एस संस्थेच्या संजय कुमार यांनी एक ट्वीट डिलीट केलं, जे ट्वीट त्यांनी कधी केलेलं होतं? सतरा ऑगस्टला. राहुल गांधींची पत्रकार परिषद कधी झाली? सात ऑगस्टला. राहुल गांधींच्या पत्रकार परिषदेमध्ये सी एस डी एस नावाच्या संस्थेचा उल्लेख होता का? तर नाही. पण तरीसुद्धा या संजय कुमारांनी एक ट्वीट डिलीट केल्यानंतर राहुल गांधींचेच आरोप आता कसे खोटे ठरले, त्यांच्या सगळ्या आरोपांचा आधारच खोटा ठरला, अशा पद्धतीचं एक नॅरेटिव्ह दिवसभर करण्याचा प्रयत्न झाला. आणि मला कमाल वाटते की याच्यामध्ये अगदी मेनस्ट्रीम मीडियानं सुद्धा याला पुरेपूर साथ दिली. म्हणजे संजय कुमारांच्या ट्विटचा आणि राहुल गांधींच्या आरोपांचा काही अर्थार्थी संबंध आहे का याची कुठलीही खातरजमा न करता जे भाजप सांगतंय तेच बरोबर अशा छापामध्ये सगळ्या बातम्या मीडियानं सांगितल्या. म्हणजे काल एका राष्ट्रीय वाहिनीवरती तर डिबेट होती की वोट चोरी से सॉरी तक, आणि त्याच्यामध्ये संजय कुमारांच्या पासून राहुल गांधींचा फोटो लावण्यात आलेला होता. आता गंमत काय आहे बघा की मी तुम्हाला आधी सांगतो की संजय कुमारांनी जे ट्विट केलेलं होतं पहिल्यांदा ते महाराष्ट्राच्या ठराविक विधानसभा मतदारसंघात पुरतं होतं. लोकसभा ते विधानसभा मतदानाची आकडेवारी कशी वाढलेली आहे हे सांगणारं त्यांचं ट्विट होतं. सतरा ऑगस्टला ते ट्विट करतात, एकोणीस ऑगस्टला डिलीट करतात. पण दहा दिवसांपूर्वी राहुल गांधींची पत्रकार परिषद जी झालेली होती त्याच्यामधला त्यांचा माहिती म्हणजे डेटानुसार केलेला जो आरोप होता तो महाराष्ट्राशी निगडीत नव्हता, तो कर्नाटकमधल्या बेंगलुरू सेंट्रल नावाच्या लोकसभा मतदारसंघामधल्या महादेवपुरा या विधानसभेपुरता होता. या एका विधानसभा मतदारसंघामध्ये एक लाख पाच हजार हे बोगस मतदार आहेत, पाच वेगवेगळ्या कॅटेगरीमधून मतांची चोरी झालेली आहे, हा राहुल गांधींचा आरोप आहे. आता कर्नाटकमधल्या त्या आरोपाचा आणि संजय कुमारांच्या महाराष्ट्रामधल्या या आकडेवारीचा काय संबंध असू शकतो? पण तरीसुद्धा हा संबंध जोडण्याचा प्रयत्न भाजपनं दिवसभर केला आणि त्याला मीडियानं इतक्या सहजपणे दिलेली साथ ही याच्यामधली आश्चर्याची गोष्ट आहे. सगळ्यात आधी बघूयात की संजय कुमारांचं ते ट्विट नेमकं काय होतं. सतरा ऑगस्टला चार वाजून चौदा मिनिटांनी संध्याकाळी संजय कुमार एक ट्विट करतात, some information of Maharashtra election assembly number fifty nine Ramtek, number of voters in two thousand twenty four Lok Sabha चार लाख सहासष्ट हजार दोनशे तीन, असेंब्ली सेगमेंट विधानसभेला दोन लाख शहाऐंशी हजार नऊशे एकतीस, डिक्रीज्ड वोटर्स एक लाख एकोणऐंशी हजार दोनशे बहात्तर, मायनस अडतीस पॉईंट पंचेचाळीस, म्हणजे मतांची जी घट झालेली आहे मतदारांची ती अडतीस टक्के झाली, हा दावा त्यांनी केला. त्याच्यानंतर दुसरं विधानसभेचं उदाहरण त्यांनी दिलेलं आहे, Deolali assembly number one twenty six, number of voters in two thousand twenty four लोकसभेला चार लाख छप्पन्न हजार बहात्तर आणि असेंब्ली सेगमेंट दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे एक्केचाळीस, डिक्रीज्ड वोटर्स एक लाख सदुसष्ट हजार नऊशे एकतीस, छत्तीस पॉईंट ब्याऐंशी टक्के. आता साहजिक आहे की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये केवळ एका विधानसभा मतदारसंघामध्ये मतदारांची संख्या घटत असेल तर त्याची चर्चा होणार. साहजिकच आहे, काही लोकांनी संजय कुमारांना प्रश्न विचारले आणि त्याच्यानंतर संजय कुमारांच्या हे लक्षात आलं की आपली माहिती चुकलेली आहे. ती का चुकली याच्याबद्दलचं एक स्पष्टीकरण सुद्धा त्यांनी एका चॅनलवरती बोलताना दिलं. पण त्याच्या आधी आपण हे बघूयात की त्यांनी त्यांचा माफीनामा जो आहे तो काल सकाळी एकोणीस तारखेला नऊ वाजून एकतीस मिनिटांनी टाकला. I sincerely apologise for the tweets posted regarding Maharashtra elections. Error occurred while comparing data of two thousand twenty four Lok Sabha and two thousand twenty four assembly. The data in row was misread by our data team. The tweet has been removed. I had no intention of dispersing any form of misinformation. म्हणजे हा विषय महाराष्ट्रातल्या दोन विधानसभा मतदारसंघांपुरता आहे, रामटेक आणि देवळाली, आणि त्याच्यातली आकडेवारी त्यांच्या डेटा टीमकडून एक्सेल शीटमध्ये दोन रो वेगळ्या पद्धतीनं कॅल्क्युलेट झाल्या म्हणून झाली. त्याचा राहुल गांधींशी नेमका काय संबंध असू शकतो? बरं, क्रोनॉलॉजी काय आहे? सतरा ऑगस्टला हे ट्विट झालेलं आहे संजय कुमारांचं. त्याच्या आधी दहा दिवस राहुल गांधींची पत्रकार परिषद झालेली आहे. पण तरीसुद्धा या सगळ्यावरून जणू राहुल गांधीच खोटे ठरले, वोट चोरीचा जो आरोप आहे त्याच्या माहितीचा आधारच खोटा निघाला, अशा पद्धतीच्या बातम्या अनेक प्रिंट मीडियाच्या वेबसाईटवरती सुद्धा काल दिवसभर होत्या. आणि त्यामुळे हे न कळण्यासारखं आहे की एवढी एक साधी गोष्ट म्हणजे राहुल गांधींच्या सात ऑगस्टच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी असं कुठं सांगितलेलं होतं का की सी एस डी एस नावाच्या संस्थेचा हवाला आम्ही देतोय किंवा हा डेटा सी एस डी एसचा आहे, किंवा संजय कुमारांनी असं सांगितलेलं होतं का ट्विट डिलीट करताना की राहुल गांधींनी ज्या पत्रकार परिषदेवरती निवडणूक आयोगामध्ये निवडणूक आयोगावरती आरोप केले त्याच्यातला डेटा हा आमच्या संस्थेकडनं वापरला गेला आणि म्हणून त्याच्याबद्दल मी माफीनामा सादर करतोय. बरं, संजय कुमारांच्या त्या ट्विटचा बातम्यांमध्ये कुठे उपयोग झाला? ते ट्विट फक्त त्या सोशल माध्यम ट्विटरवरतीच होतं, त्याच्याऐवजी त्याच्यावरनं काही चर्चा महाचर्चा झडलेल्या नाही आहेत. पण तरीसुद्धा त्या ट्विटचा कालावधी किती, साधारणपणे एक चाळीस तासांचा असेल, पण त्या चाळीस तासांच्या त्यांच्याच हँडलवरती राहिलेल्या ट्विटवरून जणू राहुल गांधी खोटे ठरले हा निष्कर्ष काढण्यामध्ये भाजपवाल्यांनी घाई केली आणि त्यामुळं हा सगळा प्रकार जो आहे तो काय लेवलला चालू आहे की राहुल गांधींना खोटं ठरवण्याची तुम्हाला इतकी घाई झालेली आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही इतक्या सिंपल लॉजिकच्या गोष्टीसुद्धा लक्षात घेत नाहीये का, हा इथं प्रश्न आहे. या सगळ्याबद्दल काँग्रेसच्या प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनी काय म्हटलेलं आहे ते आपण बघूयात.
बीजेपी के नेता, उनके चरण चुंबक और बीजेपी के जो भक्तगण हैं वो असल में महामूर्ख नहीं, खालिस विशुद्ध गिद्ध हैं, लीचड़ हैं. सुनिए क्यों. सीएसडीएस नाम की एक संस्था है, चुनावी आंकड़ों पर काम करती है, उसके प्रमुख हैं संजय कुमार. उन्होंने सत्रह अगस्त को महाराष्ट्र चुनाव को लेकर कोई एक ट्वीट किया था, जिसको उन्होंने उन्नीस अगस्त को डिलीट किया और कहा कि वो ट्वीट असल में गलत आंकड़ों पर हो गया था. अब इसके आधार पर बीजेपी के ये जो गिद्ध हैं ये राहुल गांधी के सबूतों को झुटलाने पर आमादा हैं और इसलिए जरूरी है कि कुछ बातें आप समझ लीजिए. सर्वप्रथम राहुल गांधी जी की प्रेस कॉन्फ्रेंस सात अगस्त को हुई थी, संजय कुमार की ट्वीट सत्रह अगस्त की है. राहुल गांधी जी की प्रेस कॉन्फ्रेंस का आधार सीएसडीएस का डेटा नहीं था. हमने महादेवपुरा की, कर्नाटका में जो महादेवपुरा की असेंबली है उस पर चर्चा करी थी, उसके सबूत दिए थे और सबूत दिखाकर कहा था कि कैसे पांच तरह से वोट चोरी हो रही है, लोगों के फर्जी नाम बनाकर, एक ही पते पर काफी सारे लोगों को लगाकर, फोटो के आधार पे, फॉर्म के दुरुपयोग पे और आ, फेक पतों के द्वारा. ये बात कर्नाटका के महादेवपुरा असेंबली की थी, इसका महाराष्ट्र की आ, वोट से कोई लेना देना नहीं था और ना सीएसडीएस से इसका कोई लेना देना था. पहली बात. दूसरी बात, चुनाव आयोग का खुद का आंकड़ा कहता है कि दो हज़ार चार, दो हज़ार नौ, दो हज़ार चौदह, दो हज़ार उन्नीस के चारों चुनावों में जो पांच महीने का गैप होता है लोकसभा चुनाव और विधानसभा चुनाव में, उस गैप के दौरान महाराष्ट्र में पांच महीने में पांच साल से कम वोट ऐड हुए थे. वाजिब भी है, पांच साल से ज्यादा वोट कैसे ऐड हो सकते हैं. लेकिन दो हज़ार चौबीस के चुनाव में ना सिर्फ पांच महीने में पांच साल से ज्यादा वोट ऐड हुए, बनिस्पत यहां पर टोटल वोट महाराष्ट्र की अडल्ट पॉपुलेशन से ज्यादा थे। तो मुझे नहीं पता कि बीजेपी के लोगों को क्या समझ में नहीं आ रहा है। सीएसडीएस के आंकड़ों से राहुल गांधी जी की प्रेस कॉन्फ्रेंस का कोई लेना देना ही नहीं था। प्रेस कॉन्फ्रेंस कर्नाटका के महादेवपुरा के बारे में हुई थी, सात तारीख को हुई थी। सीएसडीएस का डेटा जो भी उन्होंने त्रुटि डाली थी या जो भी किया था वो सत्रह का है। तो इतना आफत क्यों है? आफत इसलिए है क्योंकि पूरे देश को बीजेपी और चुनाव आयोग की ये जो मिली भगत है वोट चोरी की, मताधिकार को चुराने की, वो समझ में आ चुका है। हर तरफ से उदाहरण, हर तरफ से लोग जोर जोर से बोल रहे हैं कि वोटों की चोरी हो रही है, एक एक घर में दो दो सौ से ज्यादा लोग रजिस्टर हो रहे हैं, एक व्यक्ति के तीन तीन राज्यों में वोट हो रहे हैं, ये लोग खुद से बता रहे हैं। अब तो बीजेपी इसलिए कायर है, बीजेपी इसलिए बौखला गई है, बीजेपी इसलिए परेशान है क्योंकि वोट चोरी का जो काम वो कर रही थी वो लोकतंत्र में पकड़ लिया गया, रंगे हाथों पकड़े गए। इनके कानों में खुद वोट चोर गद्दी छोड़ के जो नारे हैं वो जोर जोर से गूंज रहे हैं। और मरता क्या ना करता, इन बेचारों को हमेशा झूठ का सहारा, तो फिर से झूठ फैलाने के लिए आ गए। संजय कुमार की ट्वीट और राहुल गांधी के सबूतों का कोई लेना देना नहीं है, सच सिर्फ इतना सा है।
आणि भाजपचे जे नेते आहेत किंवा त्यांची जी इकोसिस्टीम आहे ती या सगळ्यामध्ये काय लेवलचे आरोप करत होते, तर अमित मालवीय जे भाजपच्या I T सेलचे प्रमुख आहेत त्यांनी संजय कुमारांच्या या दोन ट्विटचा हवाला दिला आणि ते काय म्हणतायत, वह संस्थान जिसके आंकड़ों पर भरोसा कर राहुल गांधी ने महाराष्ट्र के मतदाताओं को बदनाम किया, अब खुद मान चुका है कि उसके आंकड़े गलत थे, न सिर्फ महाराष्ट्र पर बल्कि स्पेशल इंटेंसिव रिवीजन पर भी. तो अब राहुल गांधी और कांग्रेस की क्या स्थिति है, जिसने बेशर्मी से निर्वाचन आयोग को निशाना बनाया और यहाँ तक कि असली मतदाताओं को भी नकली कह दिया, शर्मनाक. राहुल गांधी को तुरंत बिहार में अपनी घुसपैठिया बचाओ यात्रा छोड़कर भारत की जनता से अपनी गैर जिम्मेदार और प्रतिगामी राजनीति के लिए बिना शर्त माफी मांगनी चाहिए. आता हेच अमित मालवीय याच सी एस डी एस संस्थेची सगळी हिस्ट्री आणि त्यांच्या फंडिंगमध्ये कधी कसे विदेशी हात आहेत याचे सुद्धा दाखले केवळ या एका गोष्टीवरनं देऊ लागले. आता सी एस डी एसचा नेमका इतिहास काय आहे हे पण मी तुम्हाला सांगतो, पण गेल्या दोन दिवसांपासूनच सी एस डी एस संस्थेच्या एका सर्वेक्षणाची खूप चर्चा होती की ज्याच्यामध्ये निवडणूक आयोगावरती लोकांचा विश्वास जो आहे तो कमी होत चाललेला आहे अशा पद्धतीचा एक सर्वे सी एस डी एसचा येतो, त्याची चर्चा होते. राहुल गांधींच्या लोकप्रियतेबद्दल सुद्धा काही आकडेवारी येते आणि त्याच्यानंतर मग सी एस डी एस संस्थेवरती इतका राग हा भाजपचा निघायला लागतो. आता अजून एक गोष्ट, याच सी एस डी एस संस्थेच्या याच संजय कुमार यांच्यावरती ते भाजपचे हस्तक असल्याचा सुद्धा आरोप काल काँग्रेसच्या युवा नेत्यांनी श्रीनिवास बीवी, जे आधी युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते, त्यांनी सुद्धा केलेला होता की का त्यांनी असं जाणून बुजून ट्विट आधी केलं आणि डिलीट केलं. म्हणजे समजा जर त्यांच्या ट्विटवरून भाजपनं काही आरोप केले असते, प्रत्या म्हणजे जोरदार त्याच्यावरती टीका झाली असती आणि त्या टीकेमुळे त्यांनी स्वतःहून डिलीट केलं असतं तर एक वेळ आपण समजू शकलो असतो. पण ते ट्विट करतात, थोड्या वेळानंतर डिलीट करतात आणि मग भाजपला टीकेची संधी मिळते. याच्यातून काँग्रेसने सुद्धा त्यांना बी बी जे पीचे हस्तक असल्याचं ठरवलं. पण या सगळ्यामध्ये सी एस डी एसच्या संस्थेच्या निधीबद्दलचे काही गंभीर आरोप अमित मालवीय करायला लागले. आणि ह्याच्यात गंमत बघा की दोन हजार चौदा नंतर इतक्या पोलिंगच्या सगळ्या ओपिनियन पोलच्या संस्था आहेत त्या सगळ्या जवळपास भाजपच्या अंकित असल्यासारख्या आहेत. प्रत्येकच वेळी कसे भाजपला फेवर करता येईल अशा पद्धतीचं एक वातावरण निवडणुकीच्या माध्यमातून केलं जातं आणि त्याच्यामध्ये जी संस्था एकमेव थोडीशी अपवाद वाटतीये किंवा जी संस्था काही विशिष्ट घटक डोळ्यासमोर ठेवून तशा पद्धतीनं सर्वे करते त्यांचे सर्वे तुम्हाला इतके बोचतायत की त्या सर्वेचा बारा वर्षानंतर तुम्ही सत्तेत आल्यानंतर आता त्यांच्या फंडिंगची आणि हे कसे म्हणजे हा तर एक पॅटर्नच बनलेला आहे की जो आपल्या विरोधात तो अँटी नॅशनल, तर या संस्थेला सुद्धा तेच लेबल लावण्याचा प्रयत्न भाजपकडनं होतोय. काय आरोप केला काल अमित मालवीय यांनी? C S D S and dangerous game of narrative building या शीर्षकाखाली त्यांनी एक आरोप केला आणि त्याच्यामध्ये लिस्ट दिली आहे की विदेशी फंडिंग आणि त्यांचा अजेंडा कसा साफ आहे. सी एस डी एस को बार बार फंड मिला है फोर्ड फाउंडेशन और I D R C Canada जैसे संस्थानों से, जिनके पीछे Gates Foundation, D F I D, Nord Hewlett Foundation और डच एजेंसियां जैसी वैश्विक थिंक टैंक है. ये कोई निष्पक्ष दाता नहीं है. इनका इतिहास साफ बताता है, भारत में उन संस्थाओं को पैसा दो जो समाज के भीतर से तोड़ने का काम करे, खासकर जाति और समुदाय के आधार पर. जाति का चश्मा सिर्फ हिंदुओं पर. सी एस डी एस का ज़्यादातर काम खासकर लोकनीति प्रोग्राम के तहत हिंदू समाज को टुकड़ों में बांटने पर टिका है. O B C, E B C, दलित सवर्ण और फिर चुनाव में इनके वोट पैटर्न तथा तथाकथित डेटा जारी करना. हर चुनाव में यही तथाकथित विश्लेषण द हिंदू और इंडियन एक्सप्रेस जैसे अखबारों में बड़े बड़े शीर्षकों के साथ छपता है. मकसद साफ है, हिंदू समाज के भीतर जातीय दरारों को और गहरा करना. त्यांचे दोन तीन पॉईंट अजून पुढे आहेत, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतोच. पण हा मुद्दा किती हास्यास्पद आहे की एखादी सर्वेक्षण संस्था त्यांच्या सर्वेक्षणासाठी जात हा आधार घेते म्हणून या संपूर्ण समाजाला जातीत वाटण्याचं काम ती संस्था करते आहे असा आरोप करणं म्हणजे तुमच्या पक्षाचे मग वेगवेगळे जातनिहाय सेल जे असतात किंवा तुम्ही ज्या जातनिहाय तिकिटांचं वाटप करता त्याच्यातनं समाज वाटला जात नाहीये का?
त्यांना सर्वेक्षणासाठी जो आधार वाटतो तो त्यांनी निवडला, पण म्हणून तेच कसे जात जातीमध्ये या समाजाला वाटतायत हा आरोप केला जातोय. आणि ती गोष्ट तुम्हाला सोयीस्कर नाहीये म्हणून, म्हणजे हिंदू मुस्लिम असं सर्वेक्षण केलं त्याच्यामध्ये हिंदूंची तुम्हाला जर सहानुभूती दिसली तर ते तुम्हाला चालणार, पण जातनिहाय तुम्हाला काही गोष्टी अडचणीच्या वाटतात की लगेच सी एस डी एसला ब्लेम करायचं. किती हास्यास्पद प्रकार आहे बघा. आणि पुन्हा असं म्हणतायत की हे काम ते मुस्लिमांच्या बाबतीत करत नाहीत, मुस्लिमांमध्ये सुद्धा दलित मुस्लिमान, अशरफ, अल अल्जाफ, अर्जल जैसी हकीकतों पर कोई शोध नहीं होता. सी एस डी एस के सर्वे मुसलमानों को एकजुट दिखाते हैं, जबकि हिंदू समाज की हर छोटी दरार को उभार उभार कर सामने रखते हैं. आता हिंदूंची पॉप्युलेशन किती आणि मुस्लिमांची पॉप्युलेशन किती, मुस्लिमांमधल्या जाती आणि हिंदूंमधल्या जाती याचा एकदा कम्पॅरेटिव्हली अभ्यास खरं तर व्हायला पाहिजे. चौथी गोष्ट, वैज्ञानिक आधार नहीं, फिर भी वैधता. भारतीय सर्वेक्षणों में किसी उत्तरदाता की जाति को वैज्ञानिक सटीकता से कभी दर्ज नहीं किया जाता, यह महज अनुमान होता है, लेकिन सी एस डी एस इसे पुख्ता सायन्स बनाकर पेश करता है. आणि मग हे सगळे कसे अजेंडासाठी काम करतायत. सी एस डी एस कुठला सामान्य थिंक टँक नाहीये. विदेशी फंडिंग, एकतरफा जातीय नज़र और अवैज्ञानिक पद्धति इसे खतरनाक बनाती है. इसका काम शोध नहीं बल्कि रणनीति है. भारत को इस खतरे को पहचानना होगा. अशा पद्धतीनं म्हणजे सी एस डी एसच्या संस्थे म्हणजे सर्वेक्षणावरती काही आक्षेप असतील, जातनिहाय त्यांनी सर्वे करू नयेत, तर तुम्ही त्यांच्याबद्दल वेगळा आक्षेप नोंदवा, त्यांची वेगळी काय चौकशी करा जर फंडिंगबद्दल काही प्रश्न असतील. पण त्याचा संबंध राहुल गांधींशी जोडणं आणि राहुल गांधींनी असं कुठं सांगितलंय की आम्ही निवडणूक आयोगाचा डेटा न वापरता सी एस डी एसचा घेतलाय, पण तरीसुद्धा हा सगळा प्रकार जो आहे तो काल झाला. आणि देवेंद्र फडणवीस यांनी, मुख्यमंत्री महाराष्ट्राचे, त्यांनी तर या ट्विट डिलीट करण्याच्या प्रकरणावरनं राहुल गांधी कसे सिरियल लायर आहेत हा आरोप केला. आता एवढे आरोप होत आहेत, एवढी चर्चेत आहे, तर जाता जाता सी एस डी एसची थोडीशी माहिती पण समजून घेऊ आपण. सी एस डी एस ही देशातली एक autonomous social science research institute आहे, जिची स्थापना एकोणीसशे त्रेसष्टमध्ये पॉलिटिकल सायंटिस्ट रजनी कोठारी यांनी केलेली होती. आणि देशातला पहिला इलेक्शन बेस्ड सर्वे जो आहे, रिसर्च म्हणजे सर्वे बेस्ड रिसर्च एखाद्या इलेक्शनसाठी, तो एकोणीसशे पासष्टमध्ये सी एस डी एसनं केलेला होता. एकोणीसशे सत्त्याण्णव नंतर ते लोकनीतीच्या प्रोग्रॅम अंतर्गत अजून वेगवेगळे इलेक्शनचे प्रोग्रॅम जे आहेत ते करू लागले. आणि हे संजय कुमार जे आहेत ते या संस्थेमध्ये काय म्हणून काम करतायत, तर ते आहेत professor and co director of Lokniti.
एवढा त्यांचा उल्लेख जो आहे तो त्यांच्या वेबसाईटवरती आहे. आणि रिसर्च इंटरेस्ट त्यांचे काय आहेत? Indian democracy, electoral politics, voting behaviour and survey research. आता याच सी एस डी एसमध्ये जे लोक स्टिअरिंग कमिटीवरती आहेत त्याच्यामध्ये घनश्याम शहा, राजीव भार्गव, संदीप शास्त्री, शैल मायाराम आणि सुहास पळशीकर यांची नावं आहेत. त्यामुळं संजय कुमार हे काही सर्वे सर्वा नाही आहेत सी एस डी एसचे. त्यांच्या एका ट्विटवरून संपूर्ण संस्थेला आणि त्यातही त्या सगळ्या गोष्टीचा राहुल गांधींशी संबंध जोडणं हे किती हास्यास्पद आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. त्यामुळं राहुल गांधींना खोटं ठरवायचं आहे तर ते जरूर खोटं ठरवा, पण त्याच्यासाठी काही किमान फॅक्ट्स आणि त्याच्या संदर्भातले काही तपशील घेऊन या. अशा पद्धतीनं काहीतरी हास्यास्पद प्रकार करून हसं करून घेऊ नये एवढीच खरं तर विनंती आहे. आणि अर्थार्थी ज्या गोष्टींचा संबंध नाही आहे, म्हणजे आपण बघितलं की निवडणूक आयोगाची स्पष्टीकरणं, आम्ही C C T V footage देणार नाही कारण प्रायव्हसीचं उल्लंघन होतंय, आम्ही इलेक्ट्रल वोट डेटा देणार नाही कारण प्रायव्हसीचं उल्लंघन होतंय, अशा पद्धतीची कारणं देण्यापेक्षा आणि भाजपनं हे अशा गोष्टींवरनं राहुल गांधींना खोटं ठरवण्यापेक्षा मीडियानं सुद्धा खरं तर सर्वेक्षण स्वतःचं केलं पाहिजे, परीक्षण केलं पाहिजे की अशा पद्धतीच्या बातम्या आपण कशा काय देऊ शकतो. म्हणजे किमान त्या गोष्टींचा काय अर्थार्थी संबंध आहे याचा तरी उल्लेख त्या बातमीमध्ये असायला हवा होता, पण ते न करता या गोष्टी केल्या जात आहेत. वोट चोरीबद्दल हे असं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न चालू आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं आणि सी एस डी एस संस्थेचा हा एक सदस्य, को कन्व्हेनर, को डायरेक्टर संजय कुमार हे एक ट्वीट डिलीट करतात म्हणून राहुल गांधी खोटे ठरतात का? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.